तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना रामराम. शेतकरी बांधवांनो, आपण येत्या 6 तारखेला बसवेश्वर चौक, तामसा कॉर्नर, अर्धापूर या ठिकाणी जो रास्ता रोको करणार आहोत, त्या रास्ता रोकोमध्ये आपण खरं तर आपली सर्व जनावरं, गुरंढोरं सर्व घेऊन आपण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. आणि विशेष म्हणजे हा मोर्चा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी काढलेला हा रास्ता रोको आंदोलन आहे. त्यामुळे कोणत्याही संघटनेचा असेल, पक्षाचा असेल, यांच्याकडून नसलेला मोर्चा, याच्यामध्ये सहभागी सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेते, संघटनेचे कार्यकर्ते, नेते सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. पण सर्व शेतकऱ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, हा मोर्चा खरं तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी काढलेला हा मोर्चा आहे, हे आंदोलन आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये, या आपल्या रास्ता रोकोमध्ये सहभागी होणं अपेक्षित आहे. कारण सरकारवर जर आपल्याला दबाव आणायचा असेल आणि आपली मागणी आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचं असेल तर मोठ्या संख्येनं आपण या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आणि त्याच पद्धतीनं आपण मोठ्या संख्येनं या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या माध्यमातून करतो. तर आणि तरच अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्याला जी आपली वाढीव मदतीची मागणी आहे ती मागणी आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर केळी उत्पादक शेतकऱ्यांचा जो विषय आहे तो सुद्धा महत्वाचा विषय या आपल्या आंदोलनामध्ये घ्यायचा आहे. सरकारनं या आंदोलनामध्ये पंचनामे करत असताना फक्त जिरायतीचे पंचनामे केलेले आहेत. बागायतदार शेतकऱ्यांना या पंचनाम्यामधून वगळण्याचं काम सरकारनं केलेलं असल्यामुळं तालुक्यातील सर्व बागायतदार शेतकऱ्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की हे आंदोलन आपल्यासाठी आहे. त्यामुळं आपण सर्वांनी सर्व कामे बाजूला ठेवून एक दिवस आपल्या या बळीराजासाठी आपल्या सर्वांना द्यायचा आहे. त्यामुळं आपण येत्या 6 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता बसवेश्वर चौक, तामसा कॉर्नर, अर्धापूर या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा, एवढंच या माध्यमातून आपणा सर्वांना मी विनंती करतो. जय जवान, जय किसान.